नमस्कार, Ashish Dattu YouTube channel मराठीमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. बहरीन येथे सुरू असलेल्या आशियाई युथ क्रीडा स्पर्धेतील अत्यंत महत्त्वाची बातमी घेऊन मी आजचा व्हिडिओ बनवत आहे. चॅनलला जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त क्रीडाप्रेमींपर्यंत शेअर करा. नेमकं व्हिडिओचा काय विषय आहे तर बहरीन येथे सुरू असलेल्या क्रीडा स्पर्धेमध्ये महाराष्ट्राची कन्या शौर्या अंबुरे हिने चांगली कामगिरी केली. नेमके कोणत्या खेळामध्ये तिने चांगली कामगिरी केली आहे हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि चॅनलला जर पहिल्यांदाच आला असेल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब करा. बहरीन येथे सुरू असलेल्या आशियाई युथ युवा क्रीडा स्पर्धेत महाराष्ट्राची कन्या शौर्य अंबुरे हिने भारताचे प्रतिनिधित्व करत 100 मीटर अडथळा स्पर्धेमध्ये रौप्य पदक पटकावलेले आहे. अंतिम फेरीमध्ये 13.73 सेकंदाची वैयक्तिक सर्वोत्तम वेळ नोंदवत तिने रौप्य पदक पटकावलेले आहे. भारतीय क्रीडा क्षेत्रासाठी ही अत्यंत अभिमानास्पद कामगिरी आहे. या उत्कृष्ट यशाबद्दल महाराष्ट्राची कन्या शौर्य अंबुरे हिचे हार्दिक अभिनंदन. आपल्या चॅनलला तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असेच क्रीडा क्षेत्रातील नवीन नवीन माहिती लवकरात लवकर पाहायला मिळेल. धन्यवाद.